समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट. akkalkuwa येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने अभिवादन कार्यक्रम संपन्न. akkalkuwa येथे आंबेडकर चौक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरवा महापरिनिर्वाण दिन निमित्ताने संध्याकाळी सहा वाजता मेणबत्ती प्रज्वलित करून रॅली काढण्यात आली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच सामूहिकरित्या श्रद्धांजली देण्यात आली. सदर कार्यक्रमात बापू महिरे, अनिल जावरे, कैलास झालटे, सुनील झालटे, संजय साळवे, सुनील साळवे, प्रकाश साळवे, मनोज गुलाले, नरेश बागुल, कृष्णा साळवे, प्रदीप साळवे, सचिन साळवे, रामदास साळवे, रमेश साळवे, लक्ष्मण साळवे, शुभम महिरे, सोनू महिरे, मधुकर बागुल, हर्षद साळवे सह महिला वर्ग सह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपकार जीवनाचा भीम माझा होता रे, गंजल्यान गांजल्याचा दिनदाता होता रे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये आपण किती बोलावं, त्यांच्या ज्ञानाचा सागर आपण त्यांना म्हणतो, ज्ञानाचा अथांग सागर, कायद्याचा अथांग अभ्यासू, अशा अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचा अभ्यास आहे. आज खऱ्या अर्थानं आपण त्यांच्यावर या ठिकाणी जास्त बोलणार नाही, परंतु या महामानवाने या देशासाठी नव्हे तर या संपूर्ण मानव जातीसाठी, मानवाच्या कल्याणासाठी आपलं योगदान देत या भारतीय राज्यघटनेचं, भारतीय संविधान त्यांनी या देशाला दिलं आणि आजही आपला देश एक संघ, प्रत्येकाला समान न्याय, हक्क, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता हे जे काही मानवी मूल्य आहे त्यांचं त्यांनी या भारतीय राज्यघटनेतून आपल्याला दिलेलं आहे. त्यांचे अनेक धर्म पंथ भेद नाही, मी सांगितले या संपूर्ण देशातले आपण भारतवासी आहोत आणि मी प्रथमतः आणि अंतिमतः या भारतीय भारताचाच आहे असं बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि त्यांनी त्या राज्यघटनेतून आपण शपथ घेतली. संविधानाचा आपण सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे. बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी असो, आज पुन्हा आपल्या सगळ्यांच्या वतीनं या महामानवाला विनम्र अभिवादन करतो.